मी DHANRAJ GAJANAN YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण शालार्थमध्ये आपल्या शाळेचं पगार बिल कसं तयार करायचं ते शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपला कम्प्युटर इंटरनेटशी जोडून घ्यायचा आहे आणि आपल्या कम्प्युटरवर इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करून घ्यायचा आहे. बघा, मी इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करून घेतलेला आहे आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण आता बघा मी इथे वेबसाईटचं नाव टाकणार आहे Shalarth Shalarth dot Maharashtra dot G O V dot in आणि एंटरची बटन दाबायची आहे. बघा, ही शालार्थची वेबसाईट ओपन झालेली आहे आणि हे शालार्थचं पेज आपल्याला इथे दिसत आहे. इथे बघा, आता शालार्थ लॉग इन मध्ये आपल्याला युजर नेम दिसत आहे. याच्यामध्ये आपल्याला जो काही आपला युजर नेम आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. जसं मी टाकत आहे बघा, zero two four eight zero one double zero zero eight four. आता इथे आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि इथे बघा आपल्याला कॅप्चा कोड दिसत आहे आणि याच्या बाजूला इथे बघा एक असा ॲरो दिसत आहे. जर याच्यातला कॅप्चा कोड तुम्हाला कन्फ्युजिंग वाटत असेल तर या ॲरोवरती आपण क्लिक करूया. बघा, हा बदललेला आहे. जेवढा वेळ तुम्ही क्लिक कराल तेवढ्या वेळ तो बदलत जाईल. चला तर आपण कॅप्चा कोड टाकून घेऊया, T E five D E four आणि मी आता या सबमिट बटनवर क्लिक करणार आहे. बघा, आपण सबमिट केलेलं आहे. आता आपल्या शाळेचा पेज ओपन होणार आहे. बघा, आपल्या शाळेचा पेज हा ओपन झालेला आहे आणि इथे बघा, welcome mister Vasudha P Vehadkar, headmaster, Z P U primary school Sidur, म्हणजे मुख्याध्यापकाचं नाव तुम्हाला इथे दिसणार आहे. याच्यावरून आपण समजून घ्यायचं की हा आपल्या शाळेचा पेज आता इथे ओपन झालेला आहे. त्यानंतर बघा, आपल्याला इथे वर्क लिस्ट मध्ये जायचं आहे आणि पेरोल वरती जायचं आहे. पेरोल वरून आपल्याला इथे बघा खाली जायचं आहे आणि पेरोल जनरेशन व्ह्यू याच्या समोर समोर असं बाणाच्या दिशेने आपल्याला खाली जायचं आहे आणि इथे व्ह्यू डिलीट बिलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपलं मागच्या महिन्याचं जे काही बिल असेल ते अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला सप्टेंबर महिना दिसत आहे. आपल्याला सप्टेंबर महिन्याचंच बिल बनवायचं आहे, परंतु तत्पूर्वी आपल्याला ऑगस्ट महिन्याचं बिल अप्रूव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे या बाणावरती क्लिक करत आहे आणि इथे ऑगस्ट वरती क्लिक केलं. बघा, इथे ऑगस्ट महिना आलेला आहे आणि इथे वर्ष बघा दोन हजार सोळा आहे आणि इथे बघा बिल नंबर सिलेक्टेड असं दिसतंय आपल्याला. या ॲरोवरती मी क्लिक करणार आहे आणि इथे बघा, इथे तीन बिल नंबर दिसत आहे. चुकीच्या पद्धतीने तीन बिल नंबर इथे आलेले आहे, परंतु तुमच्या याच्यामध्ये जो कोणता तुमचा बिल नंबर असेल त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं मी या खालच्या बिल नंबरवरती क्लिक करणार आहे आणि शो पे बिल्सवर क्लिक करणार आहे. बघा, आपलं हे नवीन पेज इथे ओपन झालेलं आहे. आता ते ऑगस्ट महिन्याचं बिल आपल्याला इथे दिसत आहे आणि या बिलाच्या बाजूला इथे बघा एक चेक बॉक्स दिसत आहे. या चेक बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं. बघा, मी क्लिक केल्याबरोबर हे काळ्या रंगाचं इथे आलेलं आहे आणि आता आपल्याला इथे बघा खाली वाउचर एंट्रीवरती क्लिक करायचं आहे आणि बघा एक मेसेज आला आपल्याला, are you sure you want to approve this bill for month year eight two thousand sixteen. याला आपण ओके करूया. बघा, हा हे एक नवीन विंडो इथे ओपन झालेली आहे. आता इथे बघा वाउचर नंबर आपल्याला विचारताय. इथे जो काही वाउचर नंबर आहे तो आपल्याला टाकायचा आहे. मी त्र्याण्णव टाकलेला आहे आणि वाउचर डेट, जी कोणती वाउचर डेट तुम्हाला दिलेली असेल ती टाकायची आहे. जसं मी टाकणार आहे तीस आठ दोन हजार सोळा आणि सेव्ह वरती क्लिक करणार आहे. बघा आता काय होते. आता बघा नवीन मेसेज आपल्याला आलेला आहे, रेकॉर्ड have been upload, म्हणजे आपला जे मागच्या महिन्याचं बिल आहे ते अपलोड झालेलं आहे. आता ओके वरती आपण क्लिक करायचं.